सन्मान लागतो मराठ्याला. लय कंड आपण सगळेच पाटलं, माना पानाशिवाय यांचं पोटच भरत नाही. समाज संपित आणलाय पुरा. मला खुर्चीच नाही दिली, मला ईच नाही म्हणला. अरे तुला नाही बोलेल तरी तुला का रोग आलाय का? येना तसाच. असल्या कारणामुळं आपला समाज संपत आला. मायावर सुद्धा रुसत येत, मला फोटोच नाही काढून दिला, माझ्याकडे बघितलंच नाही. आता कितीक जणाकडे बघतो बाबा, बघू तर कोणाकोणाकडे. मला रामरामच नाही घातला, मला जय शिवरायच नाही घातला, मला हातच नाही वर केला. आता मग खवाटे मोडेत बा हात वर करू करू. मोठं मन ठेवायचं शिका. नाही तुम्हाला बोललो नाही, तुमच्याकडे बघितलं नाही, तुम्हाला जय शिवराय घातला, रुसू नका. एकच ध्येय ठेवा, आपल्या लेकरा बाळाचं कल्याण करतोय ना, नाही बोललं तरी हरकत नाही, मी जाणार म्हणजे मराठ्यासाठी जाणार. ही भूमिका आपण सगळ्यांनी ठेवली पाहिजे.